येत्या दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीमध्ये इयत्ता बारावीची परीक्षा आणि वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत दहावीची परीक्षा होणार आहे इयत्ता दहावीसाठी साठी परीक्षा केंद्र पंधरा असून एकोण एकशे अठ्ठ्याऐंशी परीक्षा केंद्रांमधून चौसष्ट हजार चारशे चोपन्न विद्यार्थी आणि इयत्ता बारावीसाठी परीक्षा केंद्र अकरा असून एकूण एकशे एकोणीस परीक्षा केंद्रांमधून चोपन्न हजार आठशे पंचाहत्तर विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत जिल्हाधिकारी सोलापूर व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय सात भरारी पथक तयार करण्यात आली आहेत यामध्ये शिक्षण विभागातील महिलांचे विशेष पथक तयार करण्यात आले असून विभाग स्तरावर तीन भरारी पथके कार्यरत आहेत त्यामुळे सर्व केंद्र संचालकांनी आपल्या केंद्रात कोणताही गैरप्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्यासंबंधीच्या सूचना देण्यात आल्या आहेत तसेच जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांवर परीक्षेशी संबंधित सर्व खोल्यांमध्ये सीसीटीव्ही उपलब्ध राहतील त्या चित्रीकरणाची साठवणूक करण्याबाबत निर्देश दिले जिल्ह्यातील सर्व अतिसंवेदनशील आणि संवेदनशील संवेदन केंद्रांची माहिती घेऊन पोलीस प्रशासनाच्या मदतीने कडक उपाययोजना करण्यात येणार आहेत परीक्षा केंद्रावर गैरप्रकार घडल्यास गैरप्रकारांना उद्युक्त करणारे मदत करणारे प्रत्यक्ष गैरमार्गाचा वापर करणाऱ्यांवर दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येणार आहे परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरव्यवहार होणार नाहीत याबाबत विद्यार्थी पालक शिक्षक संस्थाचालक यांनी यांनी दक्षता घ्यावी अशी माहिती शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी दिली आहे